अशा युतीमध्ये येतील असं मला वाटत नाही आहे. म्हणजे ते जाऊन भेटून जरी आलेले असले तरी चर्चाला मात्र उधाण आलेलं आहे की राज ठाकरे हे एन डी एमध्ये येतील, पण ते नक्की येतील का नाही अजूनही तर सांगता येत नाही आहे. आणि त्यांनी मी आता वर्तमानपत्रामध्ये वाचलं की ते शिर्डी आणि दक्षिण मुंबईची जागा मागताय, ती काहीतरी माहिती मला आहे. तर अजून काही त्याबद्दल स्पष्टता नाही, त्यामुळं नक्की ते येतील का नाही सांगता येत नाही. तरी माझा एकट्याचा जरी माझं मत असलं तरी जर एन डी एने जर ठरवलं तर एन डी एला त्यांना घेण्याचा अधिकार आहे. त्यामुळं जरी काही मतभेद असली तरी एन डी ए हे अनेक मतभेद असणाऱ्या कार्यकर्त्यांची आपल्या पक्षांची तो अलायन्स आहे, नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स. राज ठाकरेच्या संबंधामध्ये ते भूमिका काय घेणार आहे ते भेटून तर आलेले आहेत, पण ते काही युतीसाठी भेटलेले असावेत असं काय मला वाटत नाही आहे. परंतु ते आले तर काय फारसा फायदा होईल असं नाही आहे, कारण आम्ही आहोत, आम्ही इथं बी जे पी सोबत, शिवसेना आणि राष्ट्रवादी सोबत आम्ही आहोत. त्यामुळं काय करायचं तो निर्णय वरिष्ठ घेतील. परंतु माझ्या पक्षाची भूमिका ही आहे की इथं रिपब्लिकन पक्ष एक ताकदवार पक्ष आहे आणि तो पक्ष आज बी जे पी सोबत आहे.